बातमी, नाना पटोलेंनी शिंदे आणि दादांना दिलेल्या ऑफरवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पटोलेंच्या वक्तव्यानं आपली वाचाच गेली. या ऑफरमध्ये सुधीर मुनगंटीवारांचं नाव आहे का, असा सवालही राऊतांनी विचारलाय. तर राजकारणामध्ये कुणी शत्रू किंवा मित्र नसतो असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे फार आता त्रासलेले आहेत. काही दोघांमध्ये कोणी जवळ नाही आहे. यांना दोघांनाही संपवायचं काम भाजपने सुरू केलेलं आहे. या दोघांनाही माझा सल्ला असा आहे, अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना, की आपण तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं तर आलटून पालटून दोघांनाही मुख्यमंत्री आम्ही करू, आमच्याबरोबर या, काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी राहील.
मी काय बोलू शकतो ह्याच्यावर? ती माझी वाचा गेलेली आहे. आता आमच्या नानासाहेब पटोल्यांनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की नाना पटोलेशी चर्चा करू. आणि ज्या घडामोडी आम्ही पडद्यामागे घडताना पाहतो आहोत, जे रुसवे फुगवे आदळ आपट उघडपणे दिसते आहे, नाना पटोलेंनी लवकर भांडं वाजवलं, त्यांनी थोडं थांबायला पाहिजे होतं. नाना पटोले साहेब जे म्हणतायत आमचे, बरं का, जी का ऑफर बिफर दिली आहे त्या ऑफरमध्ये सुधीर भाऊ आहेत का चेक करा एकदा.
त्यांनी काय ऑफर दिली ते मी जरा माध्यमातून पाहिले, पण एक आहे, राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो, कोणी कोणाचा दोस्त नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दोस्त भी नहीं होता है और दुश्मन भी नहीं होता है. समय के साथ सब राजनीती चलती है. त्यामुळे उद्याचं काय वाढून ठेवलेलं आहे हे आत्ताची धुसफूस पाहता हे काय होईल हे आत्ता काही सांगणं कठीण आहे. पण नाना पटोलेजींनी घाई केली एवढंच माझं मत आहे.